एक धक्कादायक बातमी भिवंडीतून. भिवंडीमध्ये चिमुरड्याचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. 5 वर्षीय चिमुरड्याचा पाण्याच्या टाकीत मृतदेह सापडलाय. भिवंडीतील अन्सार मोहल्ल्यातील ही घटना आहे. 2 दिवसाच्या शोधानंतर हा चिमुरड्याचा मृतदेह सापडलाय. पोलिसांकडून या संदर्भात चौकशी सुरू आहे. तर धक्कादायक घटना ही भिवंडीमध्ये घडलेली आहे. पाण्याच्या टाकीमध्ये एका चिमुरड्याचा मृतदेह सापडलाय. 2 दिवसानंतर हा मृतदेह सापडलाय. दरम्यान या घटनेनं संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. 5 वर्षीय चिमुरड्याला पाण्याच्या टाकीत या चिमुरड्याचा मृतदेह हा सापडलाय.
शांतीनगर पोलीस स्टेशनमध्ये अन्सार मोहल्ला आहे. अन्सार मोहल्ल्यामधील मोहम्मद अन्सारी हा एक 5 वर्ष वयाचा मुलगा काल सायंकाळी 5 वाजल्यापासून बेपत्ता झाला होता. त्याच्या वडिलांनी तशी तक्रार रात्री 11 वाजता पोलीस स्टेशनला दिल्यावर आम्ही गुन्हा दाखल केला होता. त्या संदर्भात पाण्याची ओपन टाकी आहे, त्या ओपन टाकीमध्ये हा मुलगा पडलेला मिळून आला. त्याला त्या ठिकाणावरून IGM हॉस्पिटलला घेऊन आता पुढे त्याचे पोस्टमार्टम वगैरे आणि पुढील तपास चालू आहे.